नमस्कार. देशातील लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. देशामध्ये नव्याने सरकार स्थापन होत आहे. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान होत आहेत. त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेच्या निवडणुकींचे वेध लागले आहेत. सध्या सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही राजकीय वातावरण तापलं गेलं, राजकीय समीकरणं जुळवली गेली, त्या अनुषंगाने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कशी व्यूहरचना करायची, कशा पद्धतीने आपणाला विजय मिळेल यासाठी भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहयोगी पक्ष प्रयत्न करतात. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार आपल्या मतदारसंघामध्ये आपले वर्चस्व कसे राहील यासाठी प्रयत्न करत आहेत. एकंदरीत काय, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान होतात, नव्याने सरकार अस्तित्वात येत असताना महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सातारा जिल्ह्यातील राजकीय वातावरण आता वेगळ्या वळणावर आलेलं आहे. यामुळे सातारा जिल्ह्यातील विधानसभेच्या निवडणुका अतिशय रंजक आणि अटीतटीच्या होतील असे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या काही घडामोडी घडतील, जे काही वातावरण निर्मिती होईल त्याबद्दल आपल्याला निदर्शनास येईल की कशा पद्धतीने निवडणुका होतात, कोणते उमेदवार आपल्या समोर येतात, कोण कुणाला कशा पद्धतीने टक्कर देतं, कोण विजयासाठी कसोशीचा प्रयत्न करतात, साम दाम दंडभेद याचा कोण कसा वापर करतात हे येणाऱ्या काळामध्ये पाहावे लागेल. सध्या तरी लोकसभेच्या निवडणुका पार पडलेत. शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसले हा अटीतटीचा सामना झाला. यामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले हे विजयी झालेले आहेत. आता छत्रपती उदयनराजे भोसले हे राज्यसभेचे सदस्य होते. आता ते लोकसभेत निवडून गेले असल्यामुळे त्यांना एका ठिकाणचा राजीनामा द्यावा लागेल आणि अजित पवारांनी नितीन काका पाटील यांना आश्वासन दिले होते की मी तुम्हाला खासदार करतो, त्यामुळे आता नितीन काका येणाऱ्या काळामध्ये खासदार होतील आणि अजितदादांनी सातारा जिल्हावासियांना नितीन काका पाटील यांना दिलेला शब्द खरा करतील, म्हणजे सातारा जिल्ह्याला दोन खासदार या निमित्ताने मिळतील. एकंदरीत सातारा जिल्हा हा नेहमीच संवेदनशील राहिला आहे. राजकारणामध्ये यशवंत विचाराने चालणारा झाला आहे. तरी देखील झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रथमच सातारा जिल्ह्याचा यशवंत विचाराव्यतिरिक्त भारतीय जनता पार्टीचा उदयनराजे भोसले यांचा विजय झाला आहे. यामुळे याचा निश्चित परिणाम चार महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपणाला पाहावयास मिळेल. धन्यवाद.